नक्कीच आहे परंतु आमचे विधिमंडळातील सहकारी शेखर निकरम साहेबांच्या घरात जे लग्न होत त्या लग्नासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि हा राजकारण विरहित कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला राज्याच्या उपमुख्यमंत्री सुनीत्रा देखील उपस्थित आहेत पालकमंत्री म्हणून मी देखील उपस्थित आहे रत्नागिरी विमानतळाच्या टर्मिनल बिल्डिंगचं काम हे अंतिम टप्प्यामध्ये आलंय एक मे पर्यंत पूर्ण धावपट्टी आणि टर्मिनल हे उड्डाणासाठी सज्ज होईल आणि त्याच्या पुढच्या काही कालावधीमध्ये सर्व्हिस फ्लाईट सुरू होती शक्तीपीठ महामार्ग हा महाराष्ट्राच्या विकासाचा गेम चेंजर प्रकल्प आहे जसं समृद्धी महामार्ग होता तसा शक्तीपीठ प्रकल्प आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे जे काही गैरसमज झाले असतील ते शासन म्हणून आम्ही नक्की दूर करू हीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींची भावना आहे आणि ज्यांच्याकडे हा विभाग आहे एमएसआरडीसी एकनाथ शिंदे साहेबांची देखील हीच भावना काय होत स्टेटस त्याच्यामध्ये मी काय जनतेच्या मनातलं जे आहे ते मी स्टेटस ठेवलाय मी काय ठेवलं होतं की मैत्री टिकवणं आणि मैत्री टिकवण्यामुळं अनेकांचा जळफळाट होतो हा त्याचा अर्थ होता आणि त्याचा प्रत्यय तुम्हाला आजच्या ऑप्शनच्या शिवसेनेच्या तिकिटात आला असेल त्याच्यामुळं सुरुवातीलाच मी सांगितलं होतं की मनसे आणि युबीटीची जी युती झालेली आहे ती फक्त दाखवायला आहे राजसाहेब हे भावनिक आहेत आणि मनसेच्या पाठीमध्ये युबीटी खंजीर फुपासल्याशिवाय राहणार नाही हे माझं दोन महिन्यापूर्वीचं स्टेटमेंट होतं म्हणूनच मनसेचे सहा नगरसेवक निवडून आले आहेत आणि त्यांचा प्रचार युबीटीनं किती केला आहे हे स्वतः मनसेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना माहिती नंतरच साबित झालं ना नंतरच पासष्ट ज्युबीटीच्या आल्या आणि सहा मनसेच्या आल्या याचा अर्थ कुणी कोणाच्या पाठीत खंजीर खूपचला हे राजसाहेबांनी ओळखलेलं आहे वैभव नाईक हे तुम्हाला कदाचित वाटत असेल की माझे राजकीय मित्र आहेत ते माझे मित्र आहेत आम्ही एकत्र कॉलेजला कोल्हापूरमध्ये होतो आणि त्याच्यामुळे राजकारणाच्या पलीकडे जाऊन आमची मैत्री आहे आणि ती मैत्री आम्ही कधीही राजकारणात आणली नाही परंतु आम्ही एकाच्या एकामेकाच्या सुखदुःखामध्ये एक एक सामील असतो हाच आदर्श अनेकांनी घेणं गरजेचं आहे त्याला कोणी राजकीय स्पर्श करू नका आम्ही जेवायला एकत्र बसलो म्हणजे ते काय आमच्या शिवसेना पक्षामध्ये आले अशातला भाग नाही ही राजकीय संस्कृती आहे ती मैत्री जर असते असेल तर ती जपायची असतात संबंध जपायचे असतात नाही आले तर स्वागतच आहे ना का नाही असं म्हटलं नाही ते उन्हामध्ये उभे होते त्यांना मी सांगितलं की तुम्ही आमच्या सोबत आला असता तर कायमस्वरूपी तुमच्या डोक्यावर सावली राहिली असती त्याने स्वतः त्याचा खुलासा केला की ते म्हणाले की उदय सामंत जे बोलला ते बरोबर आहे सामंतर मी म्हणून सांगितलं जेवायला आम्ही एकत्र होतो आणि प्रवेशाची चर्चा का अशी मोदक खाताना किंवा पुरणपोळी खाताना होत नाही त्याला वेगळी बैठक करावी लागते वेळ लागली तर आम्ही बैठक करूचा सिद्धेश कदम येऊन गेले मला माहित पण नाही परंतु माझी पालकमंत्री म्हणून भूमिका मी स्पष्ट केलेली आहे की का लोक समजून घेत नाहीत मला अजून कळलेलं नाही आणि जे आंदोलन करतायत त्यांना जर माझ्यावर बैठक पाहिजे असेल मी त्यांना भेटायचं असेल तरी पण भेटू शकतो की पिफास बनवण्याचा उपक्रम जर त्या कंपनीमध्ये सुरू केला गेला आणि त्याच्यामध्ये तज्ज्ञांनी सल्ला दिला तर त्याला बॅन करायला तयार आहोत असं मी अनेक वेळा सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये एवढं आंदोलनाच्या बाबतीतली जी काही भूमिका का होते तरी पालकमंत्र्यांशी चर्चा केली पाहिजे ऑलरेडी मी निर्णय घेतलाय महाविकास आघाडीमध्ये काय चाललंय हे बघण्याचा आम्हाला काय उपयोग पण आहे त्यांचे आमदार किती आहेत हे देखील तुम्हाला माहिती आहे आम्ही दोनशे पस्तीस आहोत आणि इतर मधले देखील आमदार आमच्या सोबत आहेत त्याच्यामुळे आम्ही ठरवू ते राज्यसभेचे खासदार निवडून जाणार आहेत आणि त्याच्यासाठी महायुतीमध्ये एकमत आहे गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे आणि आता काय बोललेत का परत चालू होत नाही काल नाही तीन चार दिवसापूर्वी लक्ष्मी ऑरगॅनिक प्रोडक्शन सुरू आहे पत्र आंदोलन करताना दिलं गेलेलं आहे कोणी दिलं कंपनीकडे मी मागच्या मीटिंग मध्ये पण सांगितलं ते जर पत्र प्रक्षु कंपनीने त्यांना दिलं असेल तर पालकमंत्री म्हणून माझ्याकडे द्या ना आले का तेच सांगतो विषय नंतरचा विषय काय सांगा त्यांच्याकडे पिफास बनवण्याचं ते आंदोलन करते जे आहेत त्यांनी माझ्याकडे ते फिफास बनवण्याचं पत्र द्यावं तात्काळ कार्यवाही करण्याची भूमिका आम्ही घेऊ ना नुसती चर्चा करून टाकू आंबा बागायतदारांची कालच मी रत्नागिरीमध्ये बैठक घेतली त्याच्यामध्ये खरोखरच आंबा बागादारांचं प्रचंड मोठ्या पद्धतीनं नुकसान झालंय रत्नागिरीच्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि कोकण आयुक्तांना त्याचा सर्व्हे करण्याचा आदेश मी स्वतः जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी दिलाय त्याचं नुकसान नक्की किती झालंय कशा पद्धतीचं नुकसान आहे याचा अहवाल येईल कृषी विद्यापीठ त्याच्यावर अभ्यास करेल आणि तो अहवाल शासनाकडे जाईल आणि या अधिवेशनामध्ये किंवा अन्य मार्गातनं सरकार पेक्षा त्यांनी जे पुरावे सादर केलेले आहेत त्याच्यावर डीजीसीए काढले खुलासा देखील केलेला आहे अजितदादांच्या अपघाताची चौकशी सुरू आहे हे त्याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटनं सांगितलंय आता सेंट्रल गव्हर्नमेंटनं सांगितल्यानंतर मी त्याच्यावर परत बोलणं हे योग्य नाही पण ती जी काय फॉर्मॅलिटी आहे चौकशीची ही सगळी त्यांनी काल जाहीर केली दिल्लीत आणि रोहित पवारांकडे जे काही पुरावे असतील तर ते त्या एजन्सीला देतील सरकारकडे देतील आणि सरकार त्याची चौकशी करेल की धोका होऊ शकतोय या संदर्भामध्ये त्यांच्याकडे जर काही पुरावे असतील किंवा जो काही तसा तस वाटत असेल तर ते सरकारला सांगाव माननीय मुख्यमंत्री आता स्वतः सुरेंद्रा वली देखील परंतु जय पवार आणि रोहित पवार त्यांच्या केसाला देखील के धक्का लागणार नाही ही जबाबदारी शासन म्हणून आमची